महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाच्या मुख्य कार्यालय या ठिकाणी श्रीरामपूर मीडिया या साप्ताहिक वृत्तपत्राचे प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यांच्या हस्ते साप्ताहिक वृत्तपत्र श्रीरामपूर मीडियाचे प्रकाशन सोहळ्यात करण्यात आला. यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हाध्यक्ष असलम बिनसाद यांनी प्रास्ताविक करत संपादक इम्रान शेख यांची ओळख करून दिली. महाराष्ट्र वृत्तपत्र पत्रकार संघाच्या या मुख्य कार्यालयामध्ये आज आपण सर्व एकत्र जमलोय. आज खूप आनंदाची गोष्ट आहे, आपले एक सहकारी इम्रान सरदार शेख हे आज एक संपादक म्हणून आपल्यामध्ये त्यांनी नवीन त्यांचा एक पेपर आणलेला आहे, श्रीरामपूर मीडिया म्हणून त्या पेपरची आज आपण प्रकाशन सोहळा घेत आहोत. आता कुठल्याही कार्यक्रमाला एक अध्यक्षाची गरज असते, तर मी अशी विनंती करतो आपले संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं. याला अनुमोदन देतील आमचे रियाजभाई.
आत्ताच आमचे मित्र असलम भाई यांनी जी सूचना मांडली त्याला मी आपल्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो.
धन्यवाद. जास्त वेळ न घेता आपण मुख्य कार्यक्रमाकडे लवकर वळूया. आज या ठिकाणी इम्रान भाई शेख यांनी खूप वर्षांपासून हे अशोकनगर पॉलिटेक्निक टेक्निक या स्कूलमध्ये टीचर म्हणून सध्या कार्यरत आहेत आणि त्यातच त्यांनी संगमनेर या ठिकाणी मास मीडियाचा कोर्स देखील हा केलेला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे का पहिले ते कोर्स केला आणि त्याच्यानंतर त्यांनी एक पेपर वृत्तपत्र काढलेलं आहे. म्हणजे जी कंडिशन सगळ्यांना पाहिजे असती ते त्यांनी आधी सुरुवात केली, ते एक पहिल्या पायरीपासून गेलेत. खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्या सोबत असे व्यक्ती या ठिकाणी आपल्याला जुळलेले आहेत. तर महाराष्ट्र वृत्तपत्र पत्रकार संघाच्या ऑफिसमध्ये आपल्या खूप लोक आले. ते आमचे रियाज पठाण आहेत, आमिरभाई जागीरदार आहे, अखिलभाई अखिल सुन्नाभाई, अकबरभाई, आमिरभाई आमिरभाई मिर्झा, राजूभाई सूर्यवंशी, राजूभाई शेख, आपले संगमनेर येथून आवर्जून उपस्थित राहिलेले आपले शौकत पठाण, त्याचबरोबर बानोबी शेख बानोबी शेख आणि सविता भालेराव, तसेच आमचे ऋषी पोळ, सलाउद्दीनभाई शेख,
हाँ, क्या? हाँ, लेके आता, लेके आता. हाँ, लेके आता.
त्यानंतर आपले मित्र शेख शकीलभाई शेख हे देखील उपस्थित आहेत.
शकील भाई शेख, शकील भाई शेख.
आपल्या महाराष्ट्र वृत्तपत्र पत्रकार संघाच्या वतीनं या या ठिकाणी जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे या पेपरचं प्रकाशन सोहळा श्रीरामपूर मीडिया म्हणून होणार आहे. तर मी सर्व सर्व पाहुण्यांना विनंती करेल का आपण या ठिकाणी उपस्थित राहून याचं प्रकाशन करावं. अध्यक्ष यांच्या हस्ते या पेपरचं उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी श्रीरामपूर मीडिया या वृत्तपत्राचं प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे.
श्रीरामपूर मीडियाचे मुख्य संपादक इम्रान सरदार शेख हे गेल्या अनेक वर्षांपासून अशोकनगर पॉलिटेक्निकल स्कूल कॉलेज या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यातच त्यांनी संगमनेर येथील पत्रकारिता पदविका अभ्यासक्रम डिप्लोमा ऑफ जर्नालिझम कोर्स पूर्ण केलेला असून श्रीरामपूरकरांच्या भविष्यासाठी अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम हे आपल्या श्रीरामपूर मीडिया या वृत्तपत्राच्या माध्यमातून करणार आहेत. यांच्या या वृत्तपत्रास शुभेच्छा वर्षाव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संगमनेर येथून एन एम पी न्यूज चॅनलचे संपादक शौकत पठाण तसेच अखिल सुन्नाबाई, माजी नगरपालिका शिक्षणचे उपसभापती तसेच महिला कार्यकर्ता बानुबी शेख, संगमनेर शहर उपाध्यक्ष सविता भालेराव यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यांनी इम्रान शेख यांचे कौतुक करत मास मीडिया कम्युनिकेशन याचा फायदा आपण श्रीरामपूरकरांना नक्कीच फायदा करून द्याल अशी अपेक्षा व्यक्त केली. राजेंद्र सूर्यवंशी, रियाज पठाण, अकबर शेख, ऋषिकेश पोळ, आमिर जागीरदार, सुभाष गायकवाड, गणेश टाकपेरे, सलाउद्दीन शेख, आमिर बेग, अकबर लालबाई शेख, राज मोहम्मद शेख आदी मान्यवरांचे भाषणे व शुभेच्छा झाली. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.